नमस्कार मित्रांनो, सकाळचे आठ वाजले, तर आपण जाणून घेऊ दुपारी आणि दुपारनंतरचा हवामान अपडेट. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघू शकतो मित्रांनो स्क्रीनवर, जळगावच्या काही भागामध्ये आज दुपारी आणि दुपारनंतर जोरदार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. जसं की मित्रांनो, जळगावच्या संपूर्ण परिसरामध्ये आज खूप जोर आहे पावसाचा. यावल, सावदा, चोपडा, एरंडोल, जामनेर ह्या भागात मित्रांनो आज जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त जोर आहे तो आहे पाल हिल स्टेशन, रावेर, जानोरी ह्या भागात मित्रांनो अतिवृष्टीसह पाऊस पण आपल्याला बघायला मिळू शकतो दुपार ते संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रामध्ये आज खूप जोर आहे पावसाचा. तर इकडे बघितल्यास शिरपूर शिरपूरच्या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आज संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळेल. तसं मित्रांनो अमळनेर, पारोळा, धुळे, नाणे ह्या भागात देखील मित्रांनो कुठे रिमझिम तर कुठे हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, खाली इकडे बघितलं चाळीसगाव, कन्नड, तर कन्नडच्या काही भागामध्ये मित्रांनो जोरदार ते कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, इकडे बघितलं सिल्लोडच्या भागात, तर सिल्लोडच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला रिमझिम तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकतो. तर मित्रांनो, हा जोर आहे तो उत्तर महाराष्ट्रामध्ये आज संध्याकाळपर्यंत खूप आहे. जर इकडे वरती बघितलं मित्रांनो नंदुरबारच्या भागामध्ये, नंदुरबारच्या उत्तरे भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस बघायला मिळू शकतो संध्याकाळपर्यंत. तर मित्रांनो, मालेगावच्या भागामध्ये देखील आपल्याला रिमझिम ते कुठे हलका पावसाची शक्यता आज दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. तसं खाली इकडे श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागात जर बघितलं मित्रांनो, जालना, पैठण या भागात देखील मित्रांनो हलका ते कुठे रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आज दुपार ते संध्याकाळपर्यंत आहे. श्रीरामपूरमध्ये मित्रांनो पावसाळी वातावरण जास्त तर नाही, पण तुरळक भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, इकडे इगतपुरी, नाशिक, नाशिकच्या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम पाऊस तर कुठे ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते. तर इग इगतपुरीमध्ये मित्रांनो थोडंसं पावसाचं वातावरण दिसत आहे, थोडंसं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत आपल्याला बघायला मिळू शकते. तर इकडे मुंबई, कल्याण, डोंबिवली ह्या भागात जर देखील बघितलं मित्रांनो तर हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, किनार कोकण किनारपट्टीत जर बघितलं तर किनार कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता संध्याकाळपर्यंत दिसत आहे. तसंच सा सातारा, सांगली ह्या भागात देखील मित्रांनो रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आपल्याला संध्याकाळपर्यंत बघायला मिळू शकते. तसं मित्रांनो सांगलीच्या आसपासच्या पर पूर्ण परिसरामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण बघायला मिळे मिळू शकते संध्याकाळपर्यंत. पावसाचं वातावरण जास्त फारसं नाही दिसत मित्रांनो.
नांदेडच्या भागात जर बघितलं मित्रांनो, तर नांदेडच्या आसपासच्या संपूर्ण परिसरामध्ये रिमझिम तर कुठे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. काही भागामध्ये फक्त लातूरच्या काही भागामध्ये आपल्याला रिमझिम पावसाच्या सरी बघायला मिळू शकतात मित्रांनो. जास्त पावसाचं वातावरण इकडे या भागात नाहीच आहे. तर मित्रांनो, अहिल्यानगरच्या भागात जर बघितलं तर अहिल्यानगरच्या भागामध्ये देखील आपल्याला आज पूर्ण दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळणार. अहमदनगर म्हणजे अहिल्यानगरच्या आसपासच्या परिसरामध्ये आपल्याला आज पावसाळी वातावरण नाहीच आहे मित्रांनो. जास्त फार पाऊस ह्या भागात नाहीच आहे. आज जो तो आहे मित्रांनो, तो जास्त जोर आहे उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगावच्या काही परिसरामध्ये, अकोल्याच्या भागामध्ये, नांदेडच्या काही तुरळक भागामध्ये मित्रांनो. सोलापूरमध्ये बघितलं तर सोलापूरच्या भागामध्ये आपल्याला दिवसभर ढगाळ वातावरण बघायला मिळू शकते मित्रांनो. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.